श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा या एकादशीला म्हटलं जातं. आषाढी एकादशीचं व्रत करून पूजा, उपासना, जप, तप आणि काही सेवा जर आपण केल्या आणि काही उपाय जर आपण केले तर त्याचे हजार पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंतचा जो 4 महिन्यांचा काळ आहे तर या 4 महिन्यांच्या काळामध्ये चातुर्मास चालू होतो आणि या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये जाऊन निद्रिस्त होत असतात आणि ह्या काळामध्ये ते जो आपला कारभार आहे, सृष्टीचा जो कारभार आहे तर ते भगवान शिवशंकरांकडे सोपवून जात असतात. आणि हा जो 4 महिन्याचा कालावधी आहे या कालावधीला चातुर्मास असंही म्हटलं जातं आणि त्यामुळेच या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे होत नाही. परंतु या काळामध्ये पूजा, सेवा, उपासना, जप, तप, मंत्र जर आपण केले तर याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग त्याचबरोबर अनेक शुभ योग हे जुळून आलेले आहेत आणि या अशा शुभ योगामध्ये जर आपण काही उपाय जर केले तर त्याचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होते. आषाढी एकादशीच्या दिवशी असं म्हटलं जातं की 33 कोटी देवी देवतांचे तेज जे आहे तर ते एकवटलेलं असतं. या दिवशी आपण काही सेवा उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण केली तर आपल्याला जे करोडोचं कर्ज आहे आपल्यावरती तर त्यातून मुक्ती मिळेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे ते सुद्धा दूर होऊन जाईल. आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येऊ लागेल. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहील. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला मदतगार वाटत असतील, हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पिवळे किंवा लाल कलरचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि या दिवशी आपल्याला काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे ही परिधान करायचे नाही किंवा तुम्ही इतर रंगाचे कपडे परिधान केले तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे, स्नान आणि आपल्या देवघरामधील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे आणि एका वेगळ्या पाटावरती तुम्ही मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्याचबरोबर तिथे धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षदा, फूल हे वाहून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असणारी जी तुळस आहे तर ती तुम्हाला त्या भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करत तुळस अर्पण करायची आहे. असं म्हटलं जातं, आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुळशीचं पान हे भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करत असताना आपली इच्छा जर व्यक्त केली तर आपल्या सर्व इच्छा ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत. पिवळा नैवेद्य म्हणजे केळी तुम्हाला नैवेद्यामध्ये दाखवायचे आहे. अशा पद्धतीने त्यांच्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. आता पहा, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी कधी करायचा आहे? संध्याकाळी 4 वाजल्याच्या नंतर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करायचा आहे. अगदी 7:30 पर्यंत केला तरीसुद्धा चालेल. ही जी वेळ आहे ना तर ती पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची अतिशय महत्त्वाची वेळ मानली जाते आणि या वेळेमध्ये लक्ष्मी माता या वृक्षामध्ये वास करत असते. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पिंपळ वृक्ष हे भगवान श्री हरिविष्णूंचेच रूप मानले जाते. या वृक्षाच्या पानामध्ये, मुळामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायची आहे. आता पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे, म्हणजे हा उपाय केल्याने आपल्याला कोणतं फळ प्राप्त होईल. तर आपल्यावरती जर एखाद्या वस्तूचं कर्ज असेल, जसं की घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल, जमिनीचं कर्ज असेल किंवा काहीतरी वस्तू तुम्ही घेतलेली आहे त्या वस्तूचं कर्ज तुमच्यावरती आहे, तुमचं कर्ज हे खूप वाढलेलं आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत नसेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा लगेच निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये पैशाच्या सतत अडचणी निर्माण होत असते आणि त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता मी जो उपाय सांगणार आहे तर तो अतिशय सोपा आहे आणि खूप प्रभावी आहे. आता बघा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. पिण्याचं पाणी शुद्ध आपल्याला भरून घ्यायचं आहे, इतर कोणतंही पाणी आपल्याला घ्यायचं नाही, चांगलं पिण्याचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गरम दूध असेल तर ते अजिबात टाकू नका, जरी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या कलशामध्ये आपण एक चम्मचभर साखर टाकायची आहे. त्यानंतर एक तुळशीपत्र आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल चंदन देखील आपल्याला टाकायचं आहे. तर लाल चंदन नसेल तर थोडंसं कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. या तुपाच्या वातीमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि ह्या वातीला तुम्हाला लाल करायचे आहे, म्हणजे थोडंसं कुंकू त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक केळी घ्यायची आहे. या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायची आहे. या झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर जे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते पाणी या झाडांच्या मुळाला गोलाकार पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. पाणी जेव्हा झाडांना अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. यानंतर जी केळी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ती केळी त्या झाडाच्या तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी केळी या फळाला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर पहा, तुम्ही एखाद्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेला किंवा मग कृष्णाच्या मंदिरामध्ये गेला तर तुम्हाला तिथे प्रसाद म्हणून केळी ही नक्की दिली जाईल. आणि केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे, त्यामुळे आपल्याला एक केळी त्या झाडाला अर्पण करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला या वृक्षाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा मग 11 प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा चालेल. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर 108 प्रदक्षिणा नक्की घाला, नसेल शक्य तर 11 प्रदक्षिणा नक्की घाला. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला या उपायाचं 100% रिझल्ट हा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही मनोभावे हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कितीही कठीण कर्ज असू द्या, कितीही मोठं कर्ज असू द्या, ते नक्की तुमचं दूर होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जी दारिद्र्य, संकट, अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.